इकडे.
काय हो?
अरे मी तुला ते काल काम सांगितलं होतं, केलं का तू?
काय?
अरे काल नाही का तुला पाकिट नव्हते दिले का ते वाटायला पैसे?
कोणती हो?
अरे आपल्या गावचं इलेक्शन.
हा ते तुम्ही उभे राहिले ते ना.
हा, ती पाकिट तुला देते ना, ते आपल्या गावात आहे का सगळ्यांना जाऊन प्रत्येकाला द्यायचं. फार विरोधक जरी असला ना तरी त्यांच्या घरात द्यायचं.
पर मी रस्त्याला गारीगारवाल्याला पण दिलं, भंगारवाल्याला पण दिलं, पेपरवाल्याला पण दिलं, शेजारच्या गावात अख्खी देऊन आलो.
राम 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 राम. अरे तुला काम मी काय सांगितलंय? अरे आपल्या गावातलं मतदान आहे, तिकडचं नाही. त्या लोकांना देऊन काय फायदा आहे?
आ यांनी मतदान नाही दिलं ते आहे ना.
अरे त्यांनी नाही बाबा पैसे अशी नको वायाला घालू. त्या लोकांचं काय करायचं आपल्याला? त्या लोकांना नको. आपली मतदार यादी बघायची, आपले मतदार किती आहे त्याच लोकांना द्यायची, दुसऱ्या गावात नको वाटू. जा तू तुझं काम कर, पण सांगितलेलं तेवढं कर.
हा जातो.
फक्त एवढे ही निवडणूक चांगली झाली म्हणजे बरं. कुठे बरं आलं बाई.
लईच गाय गाय बोलावलं तुम्ही.
काय काय बोलावलं म्हणजे?
हा.
आता जरा निवडणुकीला उभी राहिले, तेवढं निवडून आली पाहिजे का नाही?
बर. निवडून येणारच ना. हा, तुम्ही मला निवडलं म्हणजे हा, सगळं निवडलं का तुझे. हा.
म्हणून तर तुम्हाला निवडलंय मी.
मी काय म्हणतोय, पण तुमचं चिन्ह कोणतं आहे?
हा. चिन्ह कोणचं आहे म्हणजे?
हा?
माहित नाही बाई.
कोणतं?
एवढा दिवस माग माग हिंडत आणि तुम्हाला चिन्ह माहित नाही?
आय- नाही मला माहित आहे, पण मला लोकांनी सांगितलं तुमचं चिन्ह नळ आहे.
हा?
हा, मग बरोबर आहे, खात्री करावं म्हणलं.
हा.
नळच आहे ना?
हा.
आई घात. जेव्हापासून तुम्ही माया नळ निवडलाय ना तसं तुमच्या आयुष्यात नळच नळ आहे.
हा?
पाण्याला पाणी दरवेळेस न्यायला माया नळापाशी येता का नाही तुम्ही?
हा. हा.
माया नळाचं पाणी वापरल्यापासून तुमच्या आयुष्यात नळच नळ, नळच नळ पाणी.
तेवढं आहे म्हणा. हा तेवढं आहे.
अ, मी काय म्हणतो ऐका, इलेक्शनला यंदा तुम्हीच निवडणार आहे.
हा.
हं? पण इल- हा हा शंभर टक्के मी मदत करीतोच.
खरं ना? हा. हा.
पण कसं होतंय, इलेक्शनच्या नादामध्ये तुम्ही ना माया जवळ येणं, प्रेम करणं फार विसरूनच गेलाय.
हा. आता कसं इलेक्शनच्या दिवसामध्ये नाही करायचं, कोणी बघितलं तर कसं होईल?
हा? हे
एवढं निवडणूक झाली म्हणजे मग आपण मोकळं.
तुम्ही आधी बी तसंच म्हणले, कसं आता बाई माणसाचं महिन्यातून चार दिवस असते तवा नाही करायचं, पण आता म्हणता इलेक्शनचे चार दिवस आहे तवा नाही करायचं. हे असे म्हणजे मला काय होतंय कवाच करता येत नाही.
अहो आता एवढं इलेक्शन होऊ द्या की, पण त्याच्यानंतर मग आपण अं, आहेच.
हा. आहेच ना.
हा.
बरं मी काय म्हणतो ऐका ना, उभे उभे बोलण्यापेक्षा बसल्या बसल्या बोलून जरा.
हा.
हा, मग थोडंसं पडता येतं जरा. हा हा नाही नाही, उभे उभे बोलण्यापेक्षा बसून बोलू मग पडता येतं.
आता बसून बी राहिले का? काय?
प्रेमात प्रेमात पडता येतं. हा?
हा असं होय.
चला ना बसून बोलू जरा, कोणी बघाय नको, नाही तर कोणी बघितल्यावर तुमचं सगळं जाईल.
हा बरं चला. अहो, थांबा जरा. हा मग थांबा की जरा.
ते- चला ना बसून बोलून जरा, या लवकर.
इकडे. हा चला लवकर. हा चला.
एकच पक्ष, तुमच्या वरच्यावर लक्ष वर म्हणजे तुमची लेवल कशी वाढत जाईल त्याच्यावर लक्ष.
हा? हम्म. तेच लक्ष द्या.
हा.
आणि जरा आमच्या विरोधात उभं राहिलाय जरा त्याच्यावर बी लक्ष देत जा जरा, काय काय करतोय काय काय नाही करीत.
नाही नाही माय लक्ष आहे, मग त्यांनीच मला पाठवलं.
हा?
त्याच्यात लक्ष आहे माहिती त्याच्या त्या तात्यावर.
लक्ष आहे ना, काय काय करतात जरा सांगत जा, म्हणजे आपल्याला त्याच्या पुढचं करायला.
मग आता नाही काय करतात मग मग असं आहे का आपलं, जे पैसे देईन मी त्याच्याकडून असतोय, म्हणजे पैसे घालवीन त्याच्या बाजूने ते असतंय ते.
हा. हा? असं ना,
हा तिले पैसे कचकटून पैसे वापरते ह्याला त्याला, तुम्ही बी जरा दोन पैसे वापरत जा इलेक्शनाला.
पैसे वापरायचं,
हा पैसे वापरायचे मत घ्यायचे जरा कचाकच. हा
पैसे वापरायचं असं पैसे देऊन आपण निवडून आल्यावर नंतर काय आपण करायचंय?
हा
पैसे देऊन निवडून यायचं आणि नंतर मग
अहो आता लाख घातलं का उद्या पाच लाख भेटत, आता दहा लाख घातलं का उद्या वीस लाख भेटत, दुप्पटच.
म्हणजे तुम्ही म्हणताय राजकारणच करायचं.
राजकारणाचं पेटू द्या ना, आपण आलोय कायसाठी ते बघा ना. हा ज्याच्यासाठी आलोय ते तर करा. हा मग तुम्ही करून देत नाही काय ना.
अहो पण आता मी काय म्हणते, इलेक्शन आले मग आपण जरा इलेक्शन कडेच लक्ष देऊ ना,
हा माझं जरा वेगळीकडे लक्ष आहे जरा. हा
जरा इलेक्शन कडे लक्ष द्या मी म्हणते, जरा थोडीशी मदत करू लागा ना एवढे दिवस, आणि मग त्याच्यानंतर
मी फक्त करू लागेल ना तुम्हाला, मी फक्त करू लागेल ती मदत नंतर, आता फक्त मी तुम्हाला करू लागतो.
अहो ते हा ते झालं सगळं, पण तुम्ही जरा माझ्याकडे नाही थोडस जरा मला मदत करायकडे लक्ष द्या ना.
हा हा मी मदतच करायला लागलो, तुम्ही तुम्ही थोडस ऐकून घ्या जरा. हा नाही नाही मला नाही काय ऐकायचं, मला फक्त करायचंय तुम्हाला.
अहो तुम्ही पण थोडस ऐका की जरा.
एकदा करून झालं ना मग तुम्ही कसं अडकत बघा.
अहो तुम्ही थांबा की जरा,
नाही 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 मला थांबायचं नाही काय नाही, मला नाही नाही आता हे सगळं व्हायरल होणार आहे तर मग बघा आता.
थांबा म्हणते तर तुम्ही. हा काय थांबा तुम्ही जरा, काय थांबा थांबा म्हणते, तुम्हाला ऐकायला येत नाही का?
हा काय थांबा थांबा, एकदा करून हो मोकळं भाव द्या की मला, एकदा करून मोकळं भाव द्या ना.
हा बसा बरं तुम्ही.
हा बसा काय तुम्ही करूनच देत नाही मला ना काय मग असं.
असं चाललंय काय तुमचं?
हा असंच चालू आहे
हा विरोधक बाई. आता आता कुठं जाता तुम्ही? हा अशा ह्या पोरांना नादी लावून तुम्ही निवडणूक जिंकाय चालले काय? हा
आमचं, प्रेम आहे प्रेम आहे.
हा प्रेम आहे.
हा
आता आता बघा तुम्हाला कसं कसं पाडायचं आता मला माहिती.
तुम्ही काय पाडताय? मी कितीतरी वेळा पाडून दमलोय त्यांना.
हो
हं?
हा
पाडू
तुम्ही माझ्या बाजूनी का त्यांच्या बाजूनी?
नाही नाही मी तुमच्याच बाजूने आहे ना. हे पाडापाडीच्या गोष्टी हे काय करतायत?
मग हा
हा तुम्हाला लढायचंय तर मतदानात लढा ना.
आता मला तर लय भारी चान्स भेटलाय बघा. आता तुमचं चिन्ह काय नळ, आता तुमच्या नळाला कसा लॉक करतो बघा. आता गावात बोभाटा उडवितो.
बाबाटा ओढू नका
बाबाटा
हा.
नका बाबाटा करू. एक तर बाई माणसाची जाते आब्रो जाईन त्यांची. माफी मागा, माफी माफी मागा तुम्ही.
आता एक तुम्हाला माफ करीतो, पण ह्या इलेक्शन मध्ये आता तुम्ही माघार घ्यायची.
माघार घ्यायची?
हा.
घेते म्हणा. हो घेते, घे घ्या माघार.
माघार घ्यायची?
हा
माघार घेऊन टाका, माघार घेऊन टाका.
माघार बिघार काय मी घेत नसते.
हा
घेत नसते, घेत घेत नसते.
का
काय लढायचं ना तुम्हाला मैदानातच लढा, तिथं निवडणूक लढा आणि मला हरवून दाखवा.
नाही आता मी लढून झालोय ना, आता किती लढायचं अजून?
कळलं?
असं का?
हा असं
हा हे बाईचं काय चाललंय रे? हा आता आपण जर मोबाईलवर जर हा व्हिडिओ टाकला हा तर ही बाईचं काय राहील?
ती लई हा काय आबरू जाईन सगळी.
मग
असं होय.
तुम्ही माघार घ्या ना.
मग
बर, माझ्या आबरू जाईन का?
हा
मग
लोकांना मी असं सांगन, माझ्या विरोधी पक्षांनी म्हणजे तुम्ही या माणसाला माझ्याकडे पाठवलं.
हा. हा चालतंय. हो, ठीक आहे.
हा तर
तुम्हीच ह्यांना माझ्याकडे पाठवलं आणि माझी बदनामी केली आणि तुम्ही दोघांनी मिळून माझ्यावर जबरदस्ती केली.
अयो
आता मी हेच सांगणार आहे.
हा तर
हा
जबरदस्ती कुठं? तुम्ही स्वतः बोलावलेला का मला ना?
काय मी कुठं बोलावलं तुम्हाला? आरडाओरडी करू का आत्ताच का नंतर करू?
ए ए ए ए बाई ए बाई आज काय करू नको.
हा हा
ए अरे आपल्या अंगावर फिरायला लागली.
आपल्या
हं.
हा हा आता
आई घातली बघ करून गेलं गावान आपलं आलं ना.
हा मग आता गप इलेक्शन लढा आणि मला हरवून दाखवा.
आता
नाही तर मी अख्ख्या गावाभर आता हेच सांगणार का तुम्ही दोघांनी माझ्यावर जबरदस्ती केली.
ना नाही
अरे
आणि बाजू कोणाची जास्त येते? महिलांची.
तुम्ही जावा,
पोलीस बाजू कोणाची जास्त घेतल्यात? महिलांची.
आपलं प्रेम आहे ना ते तसंच राहू द्या, तुम्ही जावा. यांना समजू तुम्ही जरा काय समजायचं ते.
हा त्याच्यामुळं आता माघार घ्यायची कुणाला हे बघा तुमचं तुम्ही आता.
बर आता इलेक्शन मध्येच बघू चला काय होतंय ते बघू बघू.
हम्म हा बघू.
बरं लागा, दोन महिने प्रेम केलं मी. हा
अरे पण मी तुला कशाला पाठवलं होतं इकडे?
तुम्ही म्हणजे तसंच करीत होतो ना.
मग
बस थोडा आता जंपराचा एकच हुक राहिलं होतं, तेवढा काढला असताना आबरू चव्हाट्यावर होते.
अरे तुला हुक काढाय पाठवलं होतं का? अरे तसं नव्हतं बेटा, मी तुला सांगितलं होतं तिच्या पार्टीमध्ये काय चाललंय, काय पैसे किती वाटते ते बघाय पाठवलं, तर तू तिला ते आवळायच लागलाय तू.
तसं नाही, मी काय म्हणतो असले ना काहीतरी पानचा डाव करून आपण काही निवडून येणार नाही.
हा
आपण जरा मतदारसंघालाच मोठं करायचा प्रयत्न करू. हा तसंच करू काहीतरी, चला.
हे आपण पैसे जास्त द्यायचे का रे?
नाहीतरी ना आपण काय करू, लोकांना फटकं देऊ, त्याच्याशिवाय मत द्यायचे नाही.
नको, हे बाईचं बाईचं लय बेकार. चल चल चल.
चला तुम्ही.